प्रिय बंधू आणि भगिनीनो, येशूचा जन्म ख्रिसमसच्या दिवशी गाईच्या गोट्यामध्ये झाला आणि गाईचा गोटा गावाच्या बाहेर होता, तिथं दुसरं कोणीच नव्हतं. आणि त्या गाईच्या गोट्यामध्ये जेव्हा येशूचा जन्म झाला तिथं आकाशामध्ये तारा चमकला आणि त्यावेळेस देवदूतांनी धनकराला जाऊन संदेश दिला आणि सांगितलं, तुमच्यासाठी दाविदाच्या नगरामध्ये गाईच्या गोट्यामध्ये ख्रिस्त राजा जन्मलेला आहे. आणि याची बातमी ऐकताच हे धनगर लोक नाचत नाचत गाईच्या गोट्याकडे येशूच्या दर्शनासाठी आले. आणि म्हणून आमच्या मंडळीला सुद्धा आनंद झाला आणि ते गीत घेऊन येत आहेत गाईच्या गोठ्यामध्ये. One two three start. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. जाऊ चला हो जाऊ चला, बाळ येशूला पाहू चला. जाऊ चला हो जाऊ चला, बाळ येशूला पाहू चला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. नाचू चला हो नाचू चला, बाळ येशूला पाहू चला. नाचू चला हो नाचू चला, बाळ येशूला पाहू चला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. गाऊ चला हो गाऊ चला, बाळ येशूला पाहू चला. गाऊ चला हो गाऊ चला, बाळ येशूला पाहू चला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. धावू चला हो धावू चला, बाळ येशूला पाहू चला. धावू चला ओ धावू चला, बाळ येशूला पाहू चला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. गाईच्या गोठ्यात ख्रिस्त जन्मला, पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला. पूर्वेच्या चांदण्यात तारा उगवला.